नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी. हे एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेले आहेत, तर त्याचबरोबर ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे. यामुळे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. या एकादशीला मौली एकादशी, मोक्षदा एकादशी, त्याचप्रमाणे भागवत एकादशी अशा अनेक नावाने सुद्धा ओळखलं जातं. या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला आपल्या पापातून, वाईट कर्मातून मोक्षता प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आवर्जून या एकादशीचं व्रत आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि याबरोबरच आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर या तुळशीला आईचा दर्जा दिला जातो आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या घरोघरी तुळसी असतेच. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. परंतु फक्त तुळशीचं रोप आपल्या घरामध्ये आणून ठेवलं तरच आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते का? तर नाही. या तुळशीची आपल्याला पूजासुद्धा करायची असते. पूजा म्हणजे नेमकी काय करायचं असतं तर आपल्या नेहमी तुळशीला पाणी घालायचं असतं, हळदी कुंकू लावायचे असते, सकाळी एक अगरबत्ती आणि संध्याकाळी एक दिवा हा तुळशीपाशी लावायचा असतो. यामुळे त्या तुळशीमुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरावर येणारं संकटसुद्धा टळलं जातं, कुटुंबातल्या अडचणीसुद्धा दूर होत असतात. त्याचबरोबर जेव्हा काही विशेष तिथी असते, जसे की एकादशी आहे, एकादशी ही माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. यामुळे प्रत्येक एकादशीला आपण तुळशी संबंधित काही उपाय आपल्या घरामध्ये जर केले तर आपल्या घरातला दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होते. त्याचबरोबर आपल्या घराची सुद्धा प्रगती होत असते. जर मेहनत करूनही आपण जे काम करतो त्या कामावर जर पाणी फेरलं जात असेल किंवा नशिबाचे फासे आपल्या बाजूने पडत नसेल, म्हणजे आपलं नशीब हे आपल्या बाजूने प्रत्येक कामात आपल्या जर साथ देत नसेल तर अशा वेळी आपल्याला तुळशी संबंधित काही उपाय हे करायचे आहे. घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, यासाठी तुम्ही हा एक उपाय नक्की करा.
तर तुम्हाला आज संध्याकाळी काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि एक कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे, म्हणजे दोन वातींची एक वात बनवायची. आणि यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. आणि यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही घालायची आहे या दिव्यामध्ये, कारण एकादशी आहे आणि एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मी संबंधित काही उपाय करतो आणि त्यामध्ये जेव्हा आपण पिवळ्या काही वस्तू वापरतो किंवा पिवळ्या कलरच्या काही वस्तू वापरतो त्यावरती माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होत असते. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर पिवळी हळद त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि तो दिवा संध्याकाळी प्रज्वलित करून आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. परंतु तुळशीपाशी लावताना त्या काही थोडेसे तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून त्या दिव्याच्या प्रकाशानं तिथे आजूबाजूला असणारे कीटक हे जमा होतील आणि ते तांदूळ खाऊ लागतील. यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होते आणि जे कीटक असतात तेही आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून प्रत्येक एकादशीला आपला असा हा एक दिवा नक्कीच तुळशीपाशी संध्याकाळी लावायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि आपल्या हात जोडून तुळशी मातेला आपल्या घरासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी, अडचणी, संकट दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, कष्ट मेहनत करूनही आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, घरातून जास्त पैसा खर्च होत असेल किंवा आपण जितकी मेहनत करतो तितका मोबदला आपल्याला भेटत नसेल, आपल्यावरती खूप कर्ज झालं आहे, आपला एखादा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही आहे, वारंवार आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येत आहे, तर अशा वेळी काय करायचं, एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, हे स्वच्छ धुवून काढायचं आहे, ते एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि ते पान आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आपला व्यवसाय चांगला चालत नसेल तर त्या व्यवसायाच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. यामुळे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि भरपूर दिवसापासून ती पूर्ण होत नसेल तर अशा वेळी काय करायचं, एकादशीच्या दिवशी अकरा तुळशीचे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्या पानावरती शेंदूर घेऊन राम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती श्रीराम तुम्हाला असं लिहायचं आहे. त्याची एक माळ बनवायची आहे आणि ती माळ आपल्याला मारुतीला अर्पण करायची आहे आणि अत्यंत भक्तीने आपली इच्छा आपल्याला सांगायची आहे. श्रद्धेने सांगितलेली तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. एवढाच उपाय आपल्याला एकादशीला करायचा आहे. यामुळे मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती आपली पूर्ण होते. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहे आणि तीनही उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशीच करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.